Welcome to our channel. आज इथे बघा मी उपवासासाठी मस्त असे छान मसालेदार शेंगदाणे बनवून दाखवणार आहे. तर उपवासासाठी तुम्ही कितीही वेगवेगळे पदार्थ बनवा, पण असे शेंगदाणे बनवून ठेवले तर सगळ्यांनाच आवडतील. तर त्यासाठी इथे मी दीड वाटी शेंगदाणे घेतले आहे. लाल तिखट, पुन्हा लिंबू सत्व, मिरे, लवंग, साखर, मीठ आणि काळं मीठ असं घेतलेलं आहे. तर हे सर्व जे मसाल्याचे पदार्थ जे आपण याच्यामध्ये टाकणार आहोत ते मिक्सरमध्ये मी छान फाईन पावडर करून घेणार आहे. तर त्यासाठी इथे मी हे भांड्यामध्ये काढून घेणार आहे आणि मिक्सरला एक छान असं पावडर करून घेणार आहे. तर इथे बघा मस्त अशी पावडर तयार झालेली आहे. तर एकदम झाकण उघडल्यावर मस्त सुगंधित आणि चटपटीत असा वास आलेला आहे याच्यातनं छान. तर यामध्ये बघा मी आमचूर पावडर टाकायचं विसरले होते, तर इथे मी आमचूर पावडर टाकून घेणार आहे. याने देखील मस्त टँगी असा फ्लेवर येईल तुमच्या शेंगदाण्यांना. तर इथे मी शेंगदाणे कढईमध्ये टाकून घेणार आहे. आधी मी नुसतेच भाजून घेणार आहे थोडेसे, थोडासा कलर बदलेपर्यंत हे आपण भाजून घेणार आहोत एक दोन ते तीन मिनिटासाठी. कढई छान गरम होऊ द्यायची आहे आणि मग आपण हे टाकून घ्यायचे आहे. तर रेसिपी एकदम साधी सोपीच आहे. घरातल्या प्रत्येक व्यक्तीला असे मसालेदार किंवा खारे शेंगदाणे उपवासामध्ये खायला आवडतातच. तुम्ही कितीही छान छान वेगवेगळे वेग पदार्थ जरी बनवले तरी येता जाता असे शेंगदाणे तोंडात टाकायला फराळाचे सगळ्यांनाच आवडतात. तर त्यामुळे तुम्ही देखील असे प शेंगदाणे घरी बनवून ठेवले आहेत का? नसतील बनवले तर बनवून ठेवा. तर अशा पद्धतीने बघा हे शेंगदाणे चांगल्या पद्धतीने थोडेसे डाग पडायला सुरुवात झालेली आहे. तर मी इथे हे भाजून घेणार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी जर शेवटपर्यंत पाहायची असेल तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे बघा मी शेंगदाण्याचं तेल थोडंसं टाकून घेणार आहे, एक अर्धी पळी. तर तुम्ही इथे बटर देखील टाकून घेऊ शकतात, म्हणजे हे छान बटरी मसाला शेंगदाणे तयार होतील. तर अशा पद्धतीने बघा थोडंसं तेल टाकून आपण त्यामध्ये हे छान रंग बदलेपर्यंत आणि चांगले कुरकुरीत असे भाजेपर्यंत आपण याच्यामध्ये चांगले तेलामध्ये भाजून घेणार आहोत. तर एक सारखे इथे चमच्याने ते हलवत राहायचं आहे. हे एकसारखं हलवल्याने सगळीकडनं सारखे भाजले जातात ते चांगल्या पद्धतीने. आणि जो आपण मसाला केलेला आहे तो आपण इथे यावरती नंतर टाकून घेणार आहोत. तर इथे बघा कलर तुम्हाला बदललेला दिसतोय का शेंगदाण्यांचा? हे बघा किती सुंदर असे भाजले गेलेले आहेत. तर आपले हे शेंगदाणे आता इथे भाजून एकदम तयार आहेत. तर हे आता मी एका छोट्याशा कटोऱ्यामध्ये काढून घेणार आहे. तर इथे बघा थंड होण्यासाठी काढलेले आहेत आणि आता हे आपले चांगले गार झालेले आहेत. तर हा मसाला आपण शेंगदाणे थोडे कोमट झालेले किंवा गार झालेले असतानाच टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने बघा ह्या कटोऱ्यामध्येच मी हे मसाला टाकून घेणार आहे आणि आपण याला छान असं टॉस करून घेणार आहोत. म्हणजे या शेंगदाण्यांना मस्त मसाल्याचं कोटिंग होईल आणि चटपटीत असे टँगी फ्लेवरचे मसालेदार शेंगदाणे आपले उपवासासाठी तयार आहेत. तुम्ही इथे बटर देखील घालू घालून बघा, खूप छान लागतात चवीला. आणि नंतर मी बघा चमच्यानी व्यवस्थित यांना सर्व बाजूंनी मसाला यावरती परत एकदा मिक्स करून घेणार आहे. जो काही कुठे राहिला असेल थोडाफार खाली चिटकून तर तो अशा पद्धतीने व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि मस्त हे चटपटीत शेंगदाणे एकदम कमी साहित्यात तयार होतात आणि खायला देखील खूप मस्त लागतात. तर नक्की असे तुम्ही करून ठेवा. बघा कलर किती सुंदर आलाय आणि मसाला पण किती छान याला कोट झालेला आहे. तर नक्की माझ्या पद्धतीने ट्राय करा. Thank you, धन्यवाद.